जगप्रसिद्ध आणि प्राचीन bidri वस्तूंच्या हस्तकलेचे ज्येष्ठ कारागीर म्हणजे शाह रशीद अहमद कादरी. bidri कलाकृतींना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती मिळवून देण्यात कादरी यांचा मोठा वाटा आहे. अधिक जाणून घेऊयात कादरी यांच्या bidri हस्तकलेविषयी. पाच जून एकोणीसशे पंचावन्न रोजी जन्मलेले शाह रशीद अहमद कादरी एका प्रसिद्ध bidri कारागीर कुटुंबातून येतात. या प्राचीन हस्तकलेचा आणखी विकास व्हावा म्हणून त्यांनी नवीन डिझाईन्स आणि उपकरणं शोधली. सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्यांनी karnataka तील बिदरला कादंबरी bidri क्राफ्टची स्थापना केली. या कलेचा प्रचार आणि प्रसार व्हावा, ती आणखी विकसित व्हावी म्हणून नव्या दमाच्या कारागिरांना त्यांनी या कलेचे प्रशिक्षणही दिले. कादरी यांनी bidri हस्तकलेचा उपयोग करून नवनवीन डिझाईन्स आणि भांडी तयार केली. त्यांना राष्ट्रीयच नव्हे तर जागतिक स्तरावरही पसंती मिळाली. आजवर त्यांनी U S A, Italy, Singapore, Netherlands, Spain, Kingdom of Bahrain, Muscat, Chicago, Switzerland, चीन अशा विविध देशांमध्ये आयोजित हस्तकला मेळाव्यांमध्ये आणि प्रदर्शनांमध्ये भाग घेतलाय. कादरी यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये karnataka सरकारचा राज्य पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भारत सरकारचा राष्ट्रीय पुरस्कार, दोन हजार चारमध्ये ग्रेट इंडियन अचिव्हर्स पुरस्कार, दोन हजार सहामध्ये karnataka सरकारचा karnataka राज्य महोत्सव पुरस्कार, दोन हजार बारामध्ये भारत सरकारकडून शिल्पगुरू पुरस्कार आणि दोन हजार सोळामध्ये कलानिधी पुरस्कार या प्रतिष्ठित पुरस्कारांचे ते मानकरी ठरले आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी नवी दिल्ली येथे प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात राजपथ येथे karnataka च्या चित्ररथामध्ये सहभागी होण्याचा मान त्यांना मिळाला. bidri कलेच्या संवर्धनासाठी, तिच्या प्रचार व प्रसारासाठी दोन हजार तेवीसमध्ये सदुसष्ट वर्षीय शाह रशीद अहमद कादरी यांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.